कोल्हापूर उत्तर विधानसभेच्या जागेवर भाजपची दावेदारी भक्कम आहे. महायुती देईल तो उमेदवार निवडून आणण्यासाठी सर्व इच्छुक एक दिलानं काम करतील. आगामी निवडणुकीत कोल्हापूर उत्तरमध्ये भाजपचा आमदार होईल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला.
विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांकडून दावेदारी सुरू झाली आहे. बुधवारी झालेल्या पत्रकार परिषदेत कोल्हापूर उत्तर विधानसभा उमेदवारीचा प्रश्न पत्रकारांनी खासदार mahadik यांना विचारला. यावेळी खासदार mahadik यांनी आपली भूमिका मांडली. कोल्हापूर उत्तरमधून राजेश क्षीरसागर दोन वेळा आमदार होते, त्यामुळे साहजिकच क्षीरसागर उमेदवारीसाठी दावा करू शकतात. पण गेल्या पोटनिवडणुकीत ही जागा भाजपकडे होती. भाजपनं चांगलं मतदान घेतलंय, त्यामुळं कोल्हापूर उत्तरची जागा भाजपला मिळू शकेल आणि जिंकू शकेल असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केलाय.
वस्तुस्थिती आहे की राजेश क्षीरसागर साहेब हे दोन वेळा या उत्तरमधून पूर्वी आमदार झालेले होते, त्यामुळे स्वाभाविक आहे की त्यांनी या जागेवर आपला हक्क सांगणं. परंतु आपल्या सगळ्यांनाच हे ज्ञात आहे की पोटनिवडणुकीमध्ये ही जागा भारतीय जनता पार्टीनं आम्ही ही निवडणूक लढवलेली होती आणि खूप चांगली मतं आम्ही त्या निवडणुकीमध्ये जवळजवळ ऐंशी हजार मतं घेतलेले आहेत. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेमध्ये ही जागा भाजपकडेच असली पाहिजे ही भूमिका आमची आहे. नाही, उमेदवार आमच्याकडे अनेक आहेत. तुम्ही महेश जाधव साहेबांचं नाव घेतलेलं आहे, राहुल चिकोडे साहेबांचं नाव आलेलं आहे, नाना कदम साहेबांनी ही निवडणूक लढवलेली आहे, कृष्णराज mahadik इच्छुक आहेत, आणखीन एक दोन इच्छुक निर्माण होऊ शकतात. आता हा मी सांगितल्याप्रमाणे Kolhapur साठी भाजपचाच आमदार या भविष्यामध्ये उत्तरमध्ये होणार आहे. उमेदवारी कोणाला द्यायची हा सर्वस्वी निर्णय हा पक्षाचा असेल, मग त्यामध्ये महायुतीचे सर्व नेते निर्णय घेतील. त्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री असतील, सन्माननीय फडणवीस साहेब असतील, सन्माननीय अजितदादा असतील, आणि ते ज्या उमेदवाराला उमेदवारी देतील त्याच्या पाठीशी हे सगळे लोक उभे राहतील याची मला खात्री आहे.
दरम्यान अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा निवडणुकीत महायुतीसोबतच असेल. अजित पवार कुठेही बाजूला जाणार नाहीत असंही खासदार mahadik यांनी म्हटलंय. वाघनखं खरी असल्याचं शासनानं सांगितलंय. आता या मुद्द्यावर कुणीही वाद निर्माण करणं योग्य नाही असं आवाहनही खासदार mahadik यांनी केलंय.